विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी विषयातील पाठ क्रमांक तीन लाखाच्या कोटीच्या गप्पा या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. प्रश्न अ, गाडीतल्या प्रवाशांकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती. उत्तर, चहा घेणे, दगडी बाकावर बसून गप्पा मारणे, प्लॅटफॉर्मवर येरझाऱ्या घालणे आणि बुक स्टॉलवरून वर्तमानपत्र घेऊन वाचणे. पुढील प्रश्न, प्रश्न आ, इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. उत्तर, पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, नेहमीचे कपडे व चार सूट घेतले आणि काकांनी दिलेले घड्याळ वापरण्यासाठी काढले. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, योग्य विधान शोधा. प्रश्न अ, एक, लेखकाची नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती. दोन, म्हातारा व तरुण करोडपती होते. तीन, तरुण वकिली करायला परदेशात जात होता. आणि चार, दोन प्रवाशामध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. आणि यातील योग्य विधान आहे दोन प्रवाशामध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. प्रश्न आ, एक, म्हातारा व तरुण दोघांच्या बॅगेत खूप पैसे होते. दोन, म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. तीन, म्हातारा व तरुण एकमेकांचे नातेवाईक होते. चार, म्हातारा व तरुण बेजबाबदार होते. योग्य विधान, म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न अ, समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने केलेल्या वक्तव्याबाबत तुमचे मत पाठाआधारे लिहा. उत्तर, लाखो रुपये चोरीला गेल्यानंतरही शांत बसलेले प्रवासी पाहून समोरच्या प्रवाशाने सत्य ओळखायला हवे होते. बॅगेतील मिशा चोरीला गेल्यामुळे शिवाजी मंदिरात गेल्या गेल्या नव्या मिशा घ्याव्या लागतील हे ऐकून तर हे नट आहेत एवढे सुद्धा त्याच्या लक्षात आले नाही. म्हणून समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने केलेले वक्तव्य हे बावळटपणाचे वाटते.
प्रश्न आ, पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले ते लिहा. उत्तर, सुरुवातीला ते दोघेजण काका पुतण्याच आहेत असे वाटले. पुतण्या शिक्षणासाठी इंग्लंडला जात आहे व श्रीमंत काका त्याला मदत करू पाहत आहे असे वाटले. पण नंतर मात्र लाखो कोटींच्या गप्पा पटेनाशा होतात. लोकांची केवळ गंमत करावी म्हणून ते अशा प्रकारच्या गप्पा मारत असावेत असे वाटू लागले व शेवटी सत्याचा उलगडा होतो. पुढील प्रश्न आहे, शब्दांशी खेळूया. प्रश्न अ, खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. एक, राजा तुझं इंग्लंडला जाणं पक्क झालं ना? उत्तर, प्रश्नार्थी वाक्य. दोन, तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. उत्तर, विधानार्थी वाक्य. तीन, तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. उत्तर, आज्ञार्थी वाक्य. आणि चार, म्हणजे तुला पुन्हा दहा रुपये दंड बसणार. उत्तर, उद्गारार्थी वाक्य. पुढील प्रश्न, प्रश्न आ, खालील तक्ता पूर्ण करा. आपल्याला खाली तक्त्यामध्ये काही शब्द दिलेले आहेत. त्या शब्दांचे मूळ शब्द आणि त्याचे सामान्य रूप आपल्याला खाली तक्त्यामध्ये भरायचे आहे. उत्तर, शब्द आहे एक, भावाला, मूळ शब्द भाऊ आणि सामान्य रूप भावा. दोन, शाळेतून, मूळ शब्द शाळा आणि सामान्य रूप शाळे. तिसरा शब्द आहे पुस्तकांशी, मूळ शब्द पुस्तक आणि सामान्य रूप पुस्तकां. चार, शब्द आहे फुलाचा, मूळ शब्द फूल आणि सामान्य रूप फुला. आणि पाचवा शब्द आहे आईने, मूळ शब्द आई आणि सामान्य रूप आई. पुढील प्रश्न, प्रश्न ई, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. एक, गप्पा रंगणे. उत्तर, बऱ्याच वर्षांनी भेटलेल्या मित्रांमध्ये छान गप्पा रंगल्या. दोन, पंचाईत होणे. उत्तर, ऐन वेळेला माझे पैशाचे पाकिट हरवल्यामुळे माझी मोठी पंचाईत झाली.
पुढील प्रश्न, प्रश्न ई, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे वचन बदलून वाक्ये पुन्हा लिहा. एक, त्यांचा खेळातील दम संपत आला. उत्तर, त्याच्या खेळातील दम संपत आला. दोन, कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. उत्तर, कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला. तीन, क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. उत्तर, क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी विषयातील पाठ क्रमांक तीन लाखाच्या कोटीच्या गप्पा या पाठाचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.